जय जवान जय किसान मित्रांनो. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर Utreshwar Chate vloge ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण कालपासून परवा दिवशीपासून थोडक्यात आपली पेरणी चालू केली आहे आणि आपण कापूस लागवडीला चालू आहे सध्या आणि सोयाबीन नंतर पेरायची, कारण सोयाबीन उशिरा पेरल्यामुळं काय होतं की पुडी काढायच्या वेळेस ती आपल्या पावसामध्ये गवसत नाही, नाहीतर पावसाची बेजारी होती पुन्हा नंतर अजून. तर आपण कापूस लावायला चालू केलं सध्या आणि सोयाबीन नंतर पेरणार आहोत आपण. तर तुम्ही बघू शकता इकडं आपण रेगुट झोपलेले आहे इकडं. तर बघू शकता इकडं ही आवत पण आणलं होतं, कारण बांधाच्या कडेने जी तण उगवलेलं असतं अधिगर, तर त्या तणासाठी आपण दोन दोन तास फिरून घेतलेले चौकून. तर असं बघू शकता तिकडून तसंच नेऊन तिकडून आणून असं आणले. तर बघू शकता इकडं आवत आहे आपण उभा केलेलं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जर फिरलं तर तुम्हाला पहिल्यांदा खुरपायची गरज नाही, नाही तर पहिल्यांदा आपल्याला बांधच खुरपावं लागते कुणाच्या बी शेतामध्ये. तर बघू शकता इकडं रेगुट आहे. तर ह्या रेगुटीचं काय झालं, ती मधला दात मोडून गेला आहे. तर आवताच्या ह्याच्यात ठेवलं होतं ते बघू शकता इकडला दात आपला मोडून गेला आहे का. इकडे एक आहे, इथं मधात एक आहे आणि तिकडे एक आहे. तर इथला आपला मधला दात मोडून गेला आहे, वेल्डिंग तुटली त्या नटाची. तर बघू शकता इकडं बैल झोपून उभा केले. तर आणि बघू शकता इकडं आपलं डॉगी पण इकडं आलेलं आपल्या शेतामध्ये. तर बघू शकता इकडं आपलं हे रान राहिले रान लावायचं आणि अजून एक राहिले. तर तीन बाय तीनवर कापूस करायचा आहे, कारण जेणेकरून आपल्या खुरपणीला जास्त तकलीफ होत नाही आणि नंतर आपल्याला हवा खेळती राहते कापसाच्या झाडामध्ये. आणि पाऊस काळ जास्त असल्यावर आपल्याला अजून एक फायदा होतो, ते म्हणजे की आपल्या कापसाचे बोंड नासत नाहीत. तर मित्रांनो, त्या लिंबाच्या झाडापर्यंत ते दूर शेत आहे आपलं. तर बघू शकता इकडं आपले बैल उभा केले आहेत आपण मस्तपैकी. आणि आता बापू गेले तर आणायला दात शिल्लक जर असेल तर ठीक आहे, नाही तर मग आपल्या आडसला जाऊन आपल्याला दाताला वेल्डिंग करून आणावं लागते. तोपर्यंत आपल्याला बसावं लागणार आहे शांत. तर बघू शकता मित्रांनो, तर अशा पद्धतीनं आपले बैल उभारलेले तर होत करीत बघू शकता. आणि तिकडं आपण पाण्याची पण व्यवस्था केलेली आपली. आणि तुम्ही म्हणत असाल कापसाची बॅग, तर तुम्हाला मी कापसाची बॅग दाखवतो. आम्ही कोणत्या कापसाच्या बॅग लावतो. तर आमच्याकडं राशी, नवनीत आणि अजून आज औंधाच्या सालाला आम्ही कबड्डीची दोन बॅग आणल्या. तर कबड्डीच्या बॅग उडालेल्या आहेत, आता आपली राहिली फक्त एक बॅग आणि शिल्लक एवढीच आहे. आणि इकडे आणायचे सांगितलेले आहेत आता आपल्या कोट्यावरून. तर बघू शकता इकडं तुम्हाला दाखवतो मी. तर बघू शकता हो का, राशी सातशे एकोणसाठ, नाही नाही सॉरी सातशे एकोणऐंशी. तर अशा पद्धतीनं आपल्या बॅगीचं हे नाव आहे बघा राशीचं. आणि दुसऱ्या नवनीतच्या पण काही आणि कबड्डीच्या काही लावलेले दोरी. तर बघू शकता मित्रांनो, तर अशा पद्धतीनं चांगला वाहन आहे हे. तर आमच्या इकडं दरवर्षी हेच असतोय. तर नवनीतला जवळजवळ आम्हाला दोन अडीच पिशव्याला दहा बारा क्विंटल कापूस होत असतोय. तर गेल्या वर्षी म्हणजे आता गेलेल्या सालाला पण झाला आहे. आता औंधा पाऊस काळ चांगला राहिला तर अजून त्याच्यापेक्षा चांगला निघेल, कारण गेल्या वर्षी आपल्याला पाऊस काळ तेवढा नव्हता. तर मित्रांनो, आपण इकडं खात पण तुम्हाला दाखवतो मी. तर इकडं तुम्हाला खताचा पोता दाखवतो मी. तर इकडं झुलूप आहे, आपल्या पायामध्ये काहीच नाही सध्या घातलेला आपण. तर बघू शकता हे खाते आपला डी ए पी. तर आपण डी ए पीचं पेरतो प्रत्येक वेळेस, कारण डी ए पी ही चांगला खत असते. तर पहिल्यांदा पेरलं म्हणजे कापसाला ताकद राहते. तर तुम्ही कोणचा खत पेरता ते कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून जर चांगला असेल ह्याच्यापेक्षा तर आम्ही पण पुढल्या वर्षीपासून तेच पेरू. तर मित्रांनो बघू शकता, तर ही होती आजची माहिती मित्रांनो. तर तुम्ही कापूस कसा लावतात ते पण कमेंट करा. तर आम्ही जिथं तण आहे आणि कडीने वळायला जागा पण आहे बांधायला, तिथं आम्ही आडवं उभं करतो, कारण हवा खेळती राहते तुम्हाला मागा सांगितल्याप्रमाणे. आणि बोंड पावसाळ्यात जास्त पाऊस काळ असला तर नसत नाहीत. तर मित्रांनो ही होती आजची माहिती. तोपर्यंत आता उद्या भेटू, तोपर्यंत जय जवान जय किसान. चला तर मग आता उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण भेटू आणि उद्याचा ब्लॉग पण असाच तुम्ही पाहत राहा आणि आपल्या मित्राला ह्या असंच प्रतिसाद देत राहा. तर चला तर भेटू मग उद्याच्याला, तोपर्यंत जय जवान जय किसान.